नातेवाईकांकडे लग्नकार्याला जायचा योग आला. नेहमीचेच वातावरण. बऱ्याच दिवसांनी भेटलेले नातेवाईक. सगळ्यांच्याच चेहऱ्यावर उत्साह. खळखळून हसणं, बरंचसं खरं, थोडंफार खोटंही. एकमेकांच्या चौकशा, ख्यालीखुशाली वगैरे. लहान मुलांची धावाधाव, यजमानांची तारांबळ, पाहुण्यांच्या फर्माईशी, पंक्तीतले आग्रह या सगळ्यात अगदीच विसंगत वाटणारी केटरर्सची निर्विकार वाढपी मंडळी. एकूण वातावरणात छान उत्साह भरला होता. मीही जरा बाजूला दोन खुर्च्या ओढून आत्याची मुलगी सुरभीबरोबर बोलत बसले होते. बोलत म्हणजे हातात सरबताचा ग्लास खेळवत श्रवण भक्ती करीत होते नेहमीप्रमाणे. मला हे अगदी उत्तम जमतं. आवडतंही. भाईसाहेबांची गाडीही पटापट रूळ बदलत धावत होती. नुकतीच दुबईवरून परतल्यामुळे विषयांना तोटाच नव्हता. कधी नवीन शिकलेल्या पाककृतीवरून गाडी दुबईतल्या कडक नियम आणि शिस्तीवर जाई, तर मध्येच खूप दिवस हवी असलेली साडी अमुकतमुक ठिकाणी कशी मिळाली यावरून आत्याची तब्येत यावर घसरायची. मधून मधून तुझं कसं चाललंय हे ध्रुपद येतच होतं. इतक्यात तिचा छोटा मुलगा पळत आला. मोठा गोड छोकरा होता. स्वारी खेळून दमली असणार. आता त्याला मम्मी हवी होती. मग त्याचे खुर्चीच्या पाठीला लोंबकळणे, आईच्या पदरात तोंड लपवून गोल गिरक्या घेणे सुरू झाले. या सर्वाला कंटाळून मग त्याने मम्मीच्या हातावर डोकं ठेवून मध्ये मध्ये मम्मी मम्मी अशी आळवणी सुरू केली. सुरभी त्याच्या गालावर डोक्यावरून हात फिरवत माझ्याशी बोलत होती. आता तिची गाडी हा कसा त्रास देतो, हुशार आहे पण फार हट्टी आहे, त्याच्यापासून काही लपवायची सोय नाही यासारख्या गोड तक्रारींची स्टेशने घेत धावायला लागली. गडी आता जाम कंटाळला असणार, कारण त्याचा मम्मी मम्मीचा सूर आर्जवीपणाकडून चिडचिडेपणाकडे झुकायला लागला होता. मग सुरभीने बाजूची पर्स घेऊन त्यातली छोटी पाण्याची बाटली काढून झाकण उघडून त्याला दिली. पाणी पिल्यावर तिने बाटली व्यवस्थित ठेवून पर्समधला मोबाईल त्याच्या हातात दिला. माझे कान सुरभीकडे आणि नजर त्याच्याकडे होती. त्याने खूप सराईतपणे टच आयडी वापरून मोबाईल सुरू केला. कमाल झाली. सुरभीने त्याचाही फिंगरप्रिंट स्कॅन केला होता तर. शेजारची खुर्ची जवळ ओढत आणली आणि तिच्यावर न बसता समोर गुडघे टेकून बसला आणि खुर्चीवर दोन्ही हाताचे कोपरे ठेवून तो मोबाईल बरोबर खेळायला लागला. हे सगळं पाहून सुरभी कौतुकाने म्हणाली, अगं मलाही त्या मोबाईलमधलं फारसं काही कळत नाही, पण याला काही सांगावं लागत नाही बघ. मी कधी त्याच्याकडे तर कधी त्याच्या आईकडे आळीपाळीने पाहत राहिले काही क्षण आणि अचानक मला त्या मायलेकरांची खूप कीव वाटायला लागली. लग्नामुळे एम. फिल मध्येच सोडून नवऱ्याच्या मागे गेली 5-6 वर्षे देशोदेशी फिरणारी ती आई आणि तिचं स्मार्टफोन लीलया हाताळणारं गोड स्मार्ट पिल्लू यांच्याविषयी माझ्या मनात अतीव कणव दाटून आली. चक्क डोळे भरून येतायत की काय आता, असं वाटायला लागलं. सुरभी दंडाला धरून हलवत विचारत होती, काय झालं? बरं वाटत नाहीये का? पण मला बधिरल्यासारखंच झालं होतं जरा. मी माझ्या बालपणाबरोबर या उगवत्या पिढीच्या बालपणाची तुलना करत होते. या मुलांच्या बालपणात बालपणातून कोणकोणते आनंदाचे ठेवे वजा झालेत, नामशेष झालेत ते पाहत होते. मला आठवत होती माझी आई, आजी, आप्पा, आमचं घर. त्या घरातलं माझं बालपण. आम्ही तीन भावंडं, आई, आप्पा आणि आजी असं आमचं छोटं कुटुंब. त्यावेळच्या इतर कुटुंबांच्या मानाने छोटंच म्हणावं लागेल. कारण मला आठवतं, त्यावेळेस मला माझ्या मैत्रिणीचा फार हेवा वाटे. कारण तिच्या घरी तिचे काका काकू आणि त्यांची मुलंही असायची. रामाच्या मंदिराशेजारी आमचं चार खोल्यांचं कडिपाटाचं घर होतं. त्याचा दर्शनी भाग संपूर्ण लाकडी होता. समोर लहान अंगण आणि फुटभर उंचीचा दगडी ओटा. ओट्याला लागूनच गावाचा मुख्य रस्ता गेलेला. आमच्या डाव्या बाजूचं घर म्हणजे सोनाराचं दुकान होतं. पुढील भागात बैठ्या लाकडी कपाटामागे बसून सोनार काका काम करत आणि मागील बाजू ते राहण्यासाठी वापरत. गावातील बहुतेक घरांना परसदार होते, तसे ते आमच्या घरालाही होते. तिथे आईने जास्वंद, मोगरा, भरपूर कृष्ण तुळशी वगैरे लावल्या होत्या. घोसाळ्याचा आणि तोंडल्याचा वेलही आईने भिंतीवर व्यवस्थित चढवला होता. पाणी तापवण्याचा बंब, सरपण, लहानशी बाज यासारखा नेहमीचा पसारा तिथे पडलेला असे. समोरच्या बाजूची खोली मोठी होती. ती आमची बैठकीची खोली. तिथे भिंतीवर वीणा वाजवणारी शारदा, रिद्धी-सिद्धीसोबत गणपती, आईने केलेला शर्टच्या गुंड्यापासून बनवलेला व फ्रेम केलेला हंस आणि मोरावर बसलेला कार्तिकेय असे फोटो होते. कार्तिकेय तसा अनोळखी देव. आप्पा मद्रासला गेले होते तेव्हा त्यांनी आणलेला. बाजूच्या भिंतीवर एक फळा टांगलेला. बाजूच्या कोनाड्यात पांढरे रंगीत खडू असत. त्या फळ्याचे अनेक उपयोग असत. संध्याकाळचा अभ्यास करण्यासाठी, भांडलो की एकमेकांशी बोलण्यासाठी, आप्पाकडे एखाद्या गोष्टीची कबुली द्यायची हिंमत नसेल तर ती देण्यासाठी. नवीन म्हण, सुविचार वाचले की तेही इथे लिहिले जायचे. म्हणींची सगळ्यात जास्त भर आजीची असे. ती लिहीत नसे, पण बोलताना म्हणींचा खूप वापर करत असे. मग त्या म्हणी आठवून आठवून ताई फळ्यावर लिहून ठेवी. अगदी हसून पुरेवाट होईल अशा म्हणी असत आजीच्या. या फळ्याच्या खूप गमतीदार आठवणी आहेत, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या. एकदा आई कशावरून तरी मला खूप ओरडली. मलाही राग आला. मग माझं नेहमीचं अस्त्र मी बाहेर काढले. दिवसभर आईबरोबर बोलले नाही. आईनेही माझा रुसवा काढायचा प्रयत्न केला नाही. दुपारपर्यंत मी अस्वस्थ झाले, पण मी का माघार घ्यायची म्हणून मीही बोलले नाही. शेवटी ताईनेच समजूत काढली. म्हणाली, आज तुझी आवडती भाजी करायला सांगूयात आईला. मला दही घालून केलेले भरीत खूप आवडे. मी खुश, पण बोलायचं कसं? शेवटी ताईनेच माझ्या वतीने फळ्यावर लिहिलं, मला आज माझी आवडती भाजी हवीय. संध्याकाळी सगळे पानावर बसलो तर आईने ताईचे अक्षर पाहून तिची आवडती भाजी केलेली. माझं तोंड अगदी पाहण्यासारखं झालेलं. आजीचा हा प्रकार लक्षात आल्यावर हसून म्हणाली, लिहील तो खाईल. मग आप्पाही मोठ्याने हसून म्हणाले, रुसला तो फसला. अशा खूप गमतीदार आठवणी आहेत या फळ्याच्या. आई आप्पांनी आमच्यावर ठरवून काहीही संस्कार केले नाहीत कधी. त्यांच्या वागण्यातून ते आपसूकच होत गेले. त्यामुळे ते अगदी ठणकपणे कोरले गेले. आम्हाला कधीही अभ्यासाला बसवावं लागलं नाही की स्वतःची कामे स्वतःलाच करायला शिकवावं लागलं नाही. एकमेकांना मदत करावी, दुसऱ्याच्या गरजेला धावून जावं किंवा कोणतेही काम लहान नसते वगैरे तात्पर्य सांगणाऱ्या गोष्टी कधी आम्हाला कुणी सांगितल्या नाहीत. स्वयंपाकघरात एका बाजूला 6 इंच उंचीचा ओटा होता. त्यावरच साधारण 5 फूट लांबीचा दुसरा उंच ओटा होता. त्यावर गॅस शेगडी असे. आई खाली बसून पोळ्या लाटत असे आणि आप्पा उभे राहून पोळ्या भाजत असत. कधी कधी आप्पांना कोर्टाचे काम असले की ताई चौरंगावर उभे राहून पोळ्या भाजत असे. संध्याकाळी जेवण उरकली की दुसऱ्या दिवसाची काही भाजी निवडायची असेल तर आम्ही सगळेच मागील अंगणात निवडत निसत बसायचो. त्यावेळेसही आईपेक्षा आप्पांचं भाजी निवडणं नेटकं असायचं. आई बाजूला बसली की आजीचे आमच्यावर बारीक लक्ष असे. तिला कावळा शिवलाय, शिवाशिव करू नका म्हणून रागवायची. मग स्वयंपाकघर आप्पांच्या ताब्यात असे 4 दिवस. आम्ही सगळे या 4 दिवसांची फार आतुरतेने वाट पाहायचो. कारण स्वयंपाक आप्पा करायचे. आई सुगरणच होती, पण आप्पांच्या हाताला काही वेगळीच चव असे. पदार्थ मोजके आणि ठरलेलेच करत, पण फार चविष्ट करत. साधं थालीपीठ लावलं तरी सुंदर होत असे. भांडी घासायचं काम आम्हा मुलांचं. ताई घासून देई आणि मी व माझा छोटा भाऊ विसळत असू. छोट्या भावाचे नाव सुहास, पण आजी लाडाने दादा म्हणे. त्यामुळे आम्हीही दादाच म्हणायचो. जरा मोठे झाल्यावर इतरांच्या घरातलं पाहून लक्षात आलं की पुरुष स्वयंपाकघरातील कामे करत नाहीत. कमाल आहे. आजही आम्ही दिवाळीला दादाकडे आलो की आवर्जून एखादे वेळेस तरी सगळे मिळून भांडी घासतो आणि परसदार मीच करतो. आप्पा तालुक्याला कोर्टात वकील करत. अशिलापैकी बरेचसे ओळखीचेच असत. आजूबाजूच्या वाडीवस्तीवरील. त्यांची घरची आर्थिक परिस्थिती आप्पांना माहीत असे. त्यामुळे ते बरेचदा फी घ्यायचे टाळायचे. आमच्या घरी दुधाचा रतीब घालायला राऊतात्या येत. खूप सज्जन माणूस. घर कसेबसे चालेल इतकीच कमाई. थोरल्या भावाबरोबर त्यांचा कसलासा कज्जा सुरू होता. आप्पा त्यांना स्वखर्चाने तालुक्याला घेऊन जातच, पण दुधाच्या रतिबाचे पैसे वेळच्या वेळी त्यांच्या घरी पोचते करीत. अशा वेळेस ते आईपुढे संकोचाने वावरत. आई जेव्हा म्हणे, असू द्या हो, येते वेळ कुणा कुणावर, आपण आपल्या परीने होईल ते करावं, मग आप्पा मोकळेपणाने हसत. आता आठवत नाही, पण एअर फ्रान्सचं असावं बहुधा. त्यांची जाहिरात असे. आप्पांनी त्यांना माझ्या नाव-पत्त्यासह पत्र पाठवलं. एक महिन्यानंतर माझ्या नावाचं जाड कागदी पार्सल आलं. आईने ते न फोडता व्यवस्थित ठेवलं. संध्याकाळी शाळेतून आल्यावर आम्ही सर्वांनी ते बारकाईने पाहिलं. भारताबाहेरून आलेलं ते पार्सल, त्यावरची वेगळी भाषा, तो भारी कागद, तिकीट वर प्रिंट केलेलं माझं नाव चार वेळा तपासून पाहिलं. सगळेच गोंधळलो. आम्ही आप्पांकडे पाहिलं. त्यांचा काळजीने भरलेला चेहरा पाहून आम्हीही काळजीत पडलो. आजी म्हणाली, काय असेल ते असेल, फोडून पाहा.
मी बसले इथे. काही होत नाही. किती धीर वाटला असेल आजीचा म्हणून सांगू. मी हलक्या हाताने पार्सल फोडलं आणि आतून सळकन दोन डझनभर तरी चकचकीत फोटो बाहेर घरंगळले. पोस्टकार्ड साईजचे, वेगवेगळ्या कोनांतून टिपलेले एअर फ्रान्सच्या विमानांचे सुंदर फोटो. मी हरखून विस्फारलेल्या नजरेने ते फोटो पाहत होते. सोबत शुभेच्छा लिहिलेल्या निळसर चमकदार कागद. मग आईने आप्पांनी केलेला पत्रव्यवहार सांगितला. फोटो अगदी माझ्या वाढदिवसाच्या 2 दिवस अगोदर आलेले. मी आप्पांकडे पाहिलं. इतक्या वेळ ते काळजीचे नाटक करत होते. पण आता छान मिश्कील हसू त्यांच्या चेहऱ्यावर होतं. इतकं निर्वाज्य हसू आणि इतकं सुंदर गिफ्ट मी परत कधी पाहिलं नाही. मी फोटो बाजूला सारले आणि आप्पांच्या गळ्यात पडून रडायलाच सुरुवात केली. सगळे कौतुकाने हसत होते आणि मी रडत होते. आप्पा हलक्या हाताने मला थोपटत होते. संध्याकाळी आईने ओवाळले तेव्हा ते अगदी रात्री झोपी गेले. तोपर्यंत फोटो माझ्या मुठीतच होते. खरं वाटणार नाही, पण त्यावेळी आमच्या गावात फार तर 4 किंवा 5 टीव्ही होते. एक ग्रामपंचायतीचा आणि 4 अजून कुणाकुणाकडे. नावं आठवत नाही. पण संध्याकाळी 7:30च्या सुमारास एक फार सुंदर मालिका लागायची. ज्यांच्याकडे टीव्ही होता त्यांची मुलगी माझ्याच वर्गात होती. तिच्याकडून मालिकेविषयी ऐकले आणि मग मी त्यांच्याकडे टीव्ही पाहायला जायला लागले. छान रंगले होते मी मालिकेत. एक भाग संपला की पुढच्या आठवड्यात काय होणार याची प्रचंड उत्सुकता लागायची. मालिकेचे शीर्षकगीतही आत्ता आत्तापर्यंत माझ्या लक्षात होतं. एक दिवस वर्गात बाईंनी अचानक सराव परीक्षा जाहीर केली. दुपारच्या जेवणाच्या सुट्टीनंतर बाईंनी फळ्यावर प्रश्न लिहिले आणि उत्तरे लिहायला सांगितली. 10पैकी मार्क असत अशा परीक्षेला. शाळा सुटताना बाईंनी प्रत्येकाच्या पाटीवर गुण लिहून दिले. बाई गुण जितके जास्त तितक्या बारीक अक्षरात लिहीत व कमी असतील तर मोठ्या अक्षरात लिहीत. मी नेहमीप्रमाणे उड्या मारतच घरी आले. आईला पाटी दाखवायची घाई झालेली. मला माहीतच नव्हते, जिच्याकडे मी टीव्ही पाहायला जायचे तिला 5पेक्षाही कमी गुण मिळाले होते. नेहमीप्रमाणे मी तिच्याकडे मालिका पाहायला गेले. मी बसणार इतक्यात काकू आतून आल्या. एकदा माझ्याकडे व एकदा मैत्रिणीकडे रागाने पाहून त्यांनी खटकन टीव्ही बंद केला. बॉक्सचे शटर लावून घेतले. त्यावेळी टीव्ही ब्लॅक व्हाईट असायचे व त्याला लाकडी शटर असायचे. मला मेल्याहून मेल्यासारखे झाले. संध्याकाळी मी ताईला सर्व काही सांगितले. अबोल्यातच जेवण केलं. गप्प गप्प राहूनच आईला मदत केली. आईने विचारलंही, काय झालं? शाळेत भांडली वगैरे का कुणाशी? कुणी बोललं का काही? गुण तर चांगले मिळालेत की. माझं एक नाही दोन नाही. मग आप्पाही अस्वस्थ झाले. मुलांनी चुका कराव्यात, वात्र्यपणा करावा, त्यांची हरकत नसे. कधी गुण कमी मिळाले परीक्षेत तरी रागवत नसत. मात्र त्यांना काही सांगितलं नाही, लपवून ठेवलं तर ते दुखावत. आपली मुलं आपल्याशी मोकळेपणाने बोलायला घाबरत असतील तर ती आपलीच चूक आहे असं त्यांना वाटायचं. शेवटी त्यांनी ताईला खोदून खोदून विचारलं. तुला सांगितल्याशिवाय राहायची नाही ती म्हणाले. ताईनेही सांगून टाकले. मीही मग त्या मालिकेचे नाव टाकले. शाळा मैत्रिणी.
खेळ इत्यादीमध्ये मी तो प्रसंग विसरूनही गेले. मध्ये 4-5 दिवस गेले आणि दोन माणसे पत्ता विचारत घरी आली. आप्पांशी बोलली आणि माळ्यावर चढली. ही काही घर शाकारायची वेळ नव्हती. मला समजेना. तोवर दारात एक गाडी येऊन थांबली. आप्पांनी काळजीपूर्वक एक बॉक्स उतरवून घेतला. खाकी रंगावर ठसठशीत काळ्या इंग्रजी अक्षरात लिहिलं होतं, शार्प. तोवर त्या दोन माणसांनी अँटेना लावला होता. त्यातल्याच एकाने खाली येऊन बॉक्समधून टीव्ही काढून आईने मोकळ्या केलेल्या टेबलवर ठेवला. त्याला अँटेनाची वायर जोडली. विजेची पिन योग्य ठिकाणी लावली. मग याचे घरातून व दुसऱ्याचे छतावरून सुरू झाले. जरा डावीकडे, जरा उजवीकडे आलं का? दिसतंय का? 10 मिनिटांत अँटिना ॲडजस्ट झाला. आप्पांनी चक्क कलर टीव्ही आणला होता. गावातला पहिला रंगीत टीव्ही. सगळ्यांना खूप आनंद झाला होता. संध्याकाळी टीव्ही पाहायला शेजारचे, घरातले मिळून बाहेरची खोली भरून गेली होती. मला मात्र टीव्ही घेतल्याच्या आनंदापेक्षाही आप्पांना माझा अपमान, त्यांचा स्वतःचा अपमान वाटला याचं समाधान जास्त होतं. आणि त्यावर त्यांनी काढलेला मार्ग तर भारीच होता. आई आप्पा श्रद्धाळू होते, पण कर्मठ नव्हते. धार्मिक होते, पण धर्मभोळे अजिबात नव्हते. आईचा आठवड्याचा दर सोमवारी उपवास असे. चतुर्थीही करी. गणपतीवर तिची फार श्रद्धा. पण तिने आम्हाला उपवासाचे शास्त्रीय महत्त्व सांगितलं. धार्मिक महत्त्व आमच्या मानण्यावर सोडलं. आमच्या घरी उपवासाला कधी साबुदाण्याची खिचडी केलेली मला आठवत नाही. आवडायची सगळ्यांना. ताकात साबुदाणे भिजवलेली खिचडी. आई करायचीही छान, पण पोह्याला सांजाला पर्याय म्हणून नाश्त्याला करायची. तिचा उपवास म्हणजे लिंबूपाणी. तो सोडायचा दुसऱ्या दिवशी. तिच्या उपवास मोडण्याच्या कल्पनाही वेगळ्या होत्या. उपवासाला न चालणारं काही खाण्यात आल्यामुळे तिचा उपवास मोडत नसे. अकारण कुणावर रागावण्याने, चिडचिड केल्याने, शक्य असूनही कुणाला मदत करायचा कंटाळा केल्यामुळे तिला उपवास मोडल्यासारखा वाटायचा. लहान मुलांनी उपवास करू नये यावर मात्र आई ठाम असे. घरी गणपती यायचे, नवरात्र, घट बसायचे. आई सगळं निगुतीने करायची. पण तिने कधी वैभवलक्ष्मीसारखी व्रते केली नाहीत. आईची मते तशी लवचिक असत. कुणी पटवून दिलं तर आई तिची मते बदलायची. वर बरं झालं बाई, तू सांगितलंस ते. मला माझंच खरं वाटत होतं इतके दिवस, अशी प्रांजळ कबुलीही देई. पण काही बाबतीत तिची मते खूप ठाम असत. गुढीपाडव्याला कडुलिंबाची पाने खाण्यापासून आमची कधी सुटका झाली नाही. आजीला कारल्याची भाजी पाहायलाही आवडत नसे. पण याबाबतीत सासूचं सुनेपुढे काही चालत नसे. शनिवारी आप्पा बाजारातून आले की आजी पिशवीकडे पाही. जर कारली दिसली तर तिचं तोंड बारीक होई. अशा वेळेस आम्हाला आजीची गंमत वाटे. कीवही येई. पण अशा बाबतीत आईपुढे कुणाची मात्रा चालत नसे. आप्पांची मतेही देवधर्म या बाबतीत आईपेक्षा फारशी वेगळी नव्हती. घरी 10 दिवस गणपती येत तेव्हा आप्पा खूप आनंदात असत. 4 दिवस अगोदरच आप्पा आणि आम्ही मुलं तयारीला लागायचो. आजोबांच्या काळातला एक मजबूत लाकडी टेबल होता माडीवर. तो पुढच्या दालनात येई. आई त्यावर पडदे, शाली वगैरे टाकून देई. मग 2 दिवस आम्हाला सुचेल ती आरास आम्ही करायचं.
आप्पांचं मार्गदर्शन असायचं. सूचनाही असायच्या. गावात मूर्तीचा स्टॉल लागायचा. मग आमची वरात मूर्ती निवडायला जायची. बहुतेकदा एकमत होई. नाहीच झाले तर आप्पा कुठलीतरी भडक रंगाची मूर्ती निवडायचे. मग आम्ही घाई करून आमच्यातले मतभेद दूर करायचं आणि आवडलेल्या मूर्तीपैकी एका मूर्तीवर एकमताने फुले टाकायचं. मग दुकानदार ताईच्या नावाची चिठ्ठी मूर्तीच्या सोंडेत अडकवायचा, ताई मोठी की नाही म्हणून. आम्ही भावंडे आजही ज्या एकदिलाने राहतो त्याचं मूळ हे आप्पांनी अशा पद्धतीने रुजवलं आमच्यात. मग मूर्ती वाजत गाजत घरी येई. पुढे देवाभाऊची हलगी असे. मागे आप्पांच्या हातात नवीन कापड टाकलेली मूर्ती आणि आम्ही. आईने पायावर पाणी टाकले की आप्पा घरात येत. शेटेकाका आलेले असत. मग बराच वेळ पूजा चाले आणि प्राणप्रतिष्ठा होई. मग 10 दिवस आप्पा भलतेच खुशीत असत. त्यांनी कधी शिवाशिवी पाळली नाही, पण हौस म्हणून सोवळं नेसून पूजा करत. पण आप्पांनी देवाकडे कधी काही मागितलं नाही. त्यांचं म्हणणं असे, आपण देवाची लेकरे. लेकराला काय हवं ते त्याला न सांगता कळतं. आपलं हित आपल्याला नाही कळत, त्याला कळतं. त्यामुळे योग्य ते तो देतोच न मागता. आपण फक्त छानपैकी thank you म्हणायचं मनापासून. या दिवसात आप्पांचा आणि बाप्पांचा सदैव संवाद चाले. त्यात कुठलाही दंभ, नाटक मुद्दामहून करणं नसे. अत्यंत सहजतेने हे चाले. कामावर जाताना चला येतो देवा म्हणत आईबरोबर बाप्पांनाही विचारत. ती मूर्ती नसेच आमच्यासाठी. पाहुणे आलेत घरी असं समजून सगळे व्यवहार चालत. सकाळचा पहिला चहा बाप्पाला, मग सगळ्यांना. दुपारच्या आणि संध्याकाळच्या जेवणाचंही तसंच. रविवारी सुट्टी. त्यामुळे आम्हा मुलांचा दंगा प्रचंड. भांडण तर ठरलेलंच. कधी बाहेरच्या खोलीत भांडायला लागलो की आतून आजी हुंकारे. आमचे आवाज चटकन खाली येत. बाप्पापुढे कसं भांडायचं म्हणून जिभा चावत आम्ही बाहेर नाहीतर परसदारी येत व पुन्हा भांडण कंटिन्यू केलं जाई. रात्री झोपायच्या अगोदर आप्पा गणपतीच्या पाया पडत. मंगलमूर्ती मोरया झालं की देवा झोपा आता, उशीर झाला म्हणत झोपायला जात. आप्पांचं पाहून हळूहळू आम्हीही बाप्पाशी बोलायला लागलो. लग्नानंतर सासरी गणपती आले तेव्हा माझी ही सवय पाहून नवरा हसला होता. पण आता नवराही कामावर जाताना बाप्पा येतो भेटू संध्याकाळी म्हणून जातो आणि रात्री झोपायच्या अगोदर चिरंजीवही इवलेसे हात जोडून गुड नाईट बाप्पा म्हणतात. आप्पांनी कुठलेही कर्मकांड नाही असा धर्म आणि देवावर भीती ऐवजी मंत्रमुग्ध श्रद्धा आम्हाला शिकवली. देव बाप्पा कान कापील म्हणून कोणी लहानग्यांना दटावलं तर मला हसू येते ते त्यामुळेच. आई आप्पा दोघांनाही साहित्याची विशेष आवड. माझी मोठी मावशी पुण्याला राहायची. आईचा आणि तिचा नियमित पत्रव्यवहार असे. आप्पांनी कामाच्या गरजेपोटी घरी फोन कनेक्शन घेतले होते. पण आईला पत्र लिहिण्यातच जास्त रस असे. मावशीला लिहिलेल्या प्रत्येक पत्रात शेवटी एक दोन पुस्तकांच्या नावाचा किंवा लेखकांचा उल्लेख असे. मावशी जमेल तशी पुस्तके घेई व यात्रेच्या कार्याच्या निमित्ताने गावी येई.
तेव्हा घेऊन येई. आप्पासाहेबांची आवड माहीत असल्यामुळे आप्पांना दिवाळी, वाढदिवस या निमित्ताने ज्या भेटी मिळत त्यात बहुतेककरून पुस्तकेच असत. आप्पांना कोणतेही साहित्य वर्ज्य नसे. अनेक लेखक त्यांना आवडत. पुस्तक आवडल्याचे अभिप्राय ते आवर्जून पत्राने कळवत. बऱ्याच नावाजलेल्या लेखकांबरोबर त्यांचे मैत्रीचे संबंध होते. आम्हाला वाचायची आवड त्यांनी मोठ्या खुबीने लावली. जेवताना एखादा प्रसंग अगदी रंगवून सांगत. खूप उत्सुकता वाढली की मग म्हणत, आता बाकीचे उद्या सांगेन. पण आम्हाला राहवत नसे. पुढे काय झालं याची प्रचंड उत्सुकता असे. आप्पांचा फारच पिच्छा पुरवला की म्हणत, टेबलावर आहे ते पुस्तक, त्यात वाचा, नाहीतर थांबा उद्यापर्यंत. उद्यापर्यंत थांबायला कुणाला धीर धरवत नसे. मग ते पुस्तक वाचायची चढाओढ लागे. त्यांचे सर्वात आवडते लेखक किंवा कवी म्हणूया हवं तर, म्हणजे माऊली. ज्ञानेश्वरीकडे त्यांनी धार्मिक ग्रंथ म्हणून जेवढे पाहिले त्यापेक्षा जास्त साहित्य ग्रंथ म्हणून पाहिले. नववा अध्याय त्यांचा विशेष आवडीचा. कधीकधी एखादी ओवी वाचताना अगदी भारावून जात. मग मोठ्याने हाक मारत, मनू इकडे ये. मग मी निमूटपणे त्याच्यासमोर जाऊन बसे. मग ते त्यांना आवडलेली ओवी सोपी करून मला समजावून सांगत. ते सांगत असलेले सगळं काही पार डोक्यावरून जाई. माझा चेहरा पाहिला की त्यांच्याही लक्षात येई. मग हसून म्हणत, लहान आहेस अजून, मोठी झालीस की कळेल सारं. आता फक्त कानावरून जातायत ते शब्द ऐक फक्त. मग लयीत ती ओवी पुन्हा म्हणून दाखवत. ज्ञानेश्वरी वाचताना कित्येकदा म्हणत, एवढंसं पोर आणि काय ही बुद्धीची झेप. आणि मग आमच्याकडे खूप वेळ अशा भरल्या डोळ्यांनी पाहत राहत. आज कळतं आप्पा काय शोधायचे आमच्यात ते. अशा बाबतीत आमचे आप्पा थोडे वेडेच होते. आप्पांच्या कोर्टाच्या आवारातून शिवनेरी किल्ल्याचं फार सुंदर दर्शन होई. त्यांनी आम्हाला पहिल्यांदा शिवनेरी दाखवायला नेलं होतं तो दिवस लख्ख आठवतो. आईने दुधाच्या दशम्या आणि चटणी बांधून दिली होती. कोर्टाच्या आवारातच आप्पांचं ऑफिस होतं. तिथे सामान ठेवलं आणि तेथूनच पायी निघालो. वर पोचल्यावर आप्पांनी सगळ्यांना शिवाईच्या पायावर डोकं ठेवायला लावलं. मग गड अगदी बारीक सारीक माहिती देत दाखवला. शिवबाचा जन्म झाला ते स्थळ, पाण्याच्या टाक्या, कडेलोट असं बरंच काही. आजी कधीच गेली. आता आई थकली, आप्पाही थकले. दादानेही छान मोठं घर बांधले गावी. आई आप्पांचा दिनक्रम बदलला असला तरी जो आहे तो फार शिस्तीत बांधून घेतलाय. त्यांना माझी आठवण आली किंवा मला त्यांची आठवण आली की फोन होतात. मग दोघेही एक चक्कर माझ्याकडे टाकून जातात. पायावर डोकं ठेवणाऱ्या गणपतीला, गुड नाईट म्हणणाऱ्या नातवाला पाहिलं की आई आप्पा समाधानाने हसतात. रात्री जेवण उरकले की झोपायच्या खोलीत आई लहानपणी जशी हाक मारायची तशीच हळवी हाक मारते, विचारते, मनू ठीक चाललंय ना सगळं? उगाच डोळे भरून येतात. वेडी कुठली म्हणत आई लहानपणी जवळ घ्यायची तशी जवळ घेते. हलक्या हाताने कुरवाळत राहते. खुर्चीत बसून आप्पा कौतुकाने, तर दारात उभं राहून माझं पिल्लू आश्चर्याने आम्हा दोघींकडे पाहत राहतात. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.